So hi, hello, नमस्कार and good morning. Vlog continue करतो आपण, episode two of Malvan series, Day two.
Day two.
सकाळी भाऊ साडेपाचला उठलाय, सहा वाजता, आणि अजून बाकीचे लोक तयार होत आहेत. प्रॉपर्टी तर तुम्ही काल बघितलेली. आज प्रॉपर्टीचा सर्वात भारी गोष्ट आम्ही दाखवतो, the beach. मग आयटनरी डिस्कस करूया, कुठे जाणार आहे, काय आहे. असं तर आम्ही काल बोललेलो इथे इथे जाणार आहे, पण आम्ही पोहोचत नाही. ही वेगळी गोष्ट. हा रोड आहे, सिनिक रोड. इकडनं आलो, इकडे जाल, इकडनं आत तर हे लागतं welcome to Rajam's farm stay beach resort. प्रॉपर्टीला लागून हा सुंदर असा एक private beach. Welcome to Konkan. तर असं बोलू शकतो, महाराष्ट्रात कोकण किनारपट्टा हा गोवापेक्षा जास्त सुंदर आहे. तर आता वेळ झाली आहे, आपल्याला जायचं आहे आज विजयदुर्ग. सकाळी विजयदुर्ग, परत हॉटेलला येणार, दुपारी आराम करणार, कारण ऊन खूप असतं तर ते सहन होणार नाही. तर मग येऊन आराम दुपारी आणि मग परत संध्याकाळी कुणकेश्वरचं देऊळ करायचं आहे. तर आजच्या दिवसाची आयटनरी ही आहे. आपली लोक रेडी होत आले होते, तर मग चला दौरा सुरू करूया.
अपने मुंह चलाती है.
गाड़ी नहीं चलाऊंगी, तुम लोग मुझे
महाराजांचा विजयदुर्ग. पाच रुपये पर हेड फी आहे, ती भरली आम्ही, गाडी पार्क केली आहे
आर्कियोलॉजिकल साइट है भाई.
आणि गडात प्रवेश घेऊया. आजची फर्स्ट लोकेशन.
गाईड काका आमच्या बरोबर चालणार आता आणि आम्हाला फोर्टच्या बद्दल सांगून देणार.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विजयदुर्ग किल्ल्यावर आणि इंग्रजांना घेरी आणणाऱ्या घेरियावर म्हणून टुरिस्ट गाईड अवधूत पाटील आपलं स्वागत करतो. आपण जो किल्ला पाहणार आहोत तो इसवी सन अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच या काळात शिलाहार संस्थानाचे राजा भोज यांनी बांधलेला आहे. त्याकडे पाच एकरमध्ये भाग होता. तो आतमध्ये, तो आपण नंतर पाहणार आहोत. राजा भोज हे मध्य प्रदेश एम पीचे, एकूण महाराष्ट्रात अकरा किल्ले बांधले, त्यापैकी हा एक होता. कोल्हापूरचा जो पन्हाळा किल्ला आहे ती त्यांची राजधानी होती. म्हणजे बाराशे अठरा मध्ये देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात गेलाय आणि दौलताबाद किल्ला. तेराशे चोपन्न मध्ये विजयनगरचे राजा यादव कृष्णदेवराय कर्नाटक त्यांच्या ताब्यात गेलाय आणि चौदाशे एकतीस मध्ये बहामनी सुलतान अल्लाउद्दीन अहमद शाह यांनी या जिंकून घेऊन चौदाशे नव्वद ते पंधराशे सव्वीस आणि नंतर जवळजवळ सव्वाशे वर्ष किल्ल्यावर विजापूरचं म्हणजे आदिलशाहचं राज्य होतं. आणि साधारणपणे सोळाशे छप्पन्न साली महाराजांनी जिंकून घेऊन नंतर विस्तारीकरण केलं. पण तो किल्ला बांधणारा सतरा एकर एकोणीस गुंठे एवढा किल्ल्याचा परिसर आहे. म्हणजे अशा छोटा वाटतो, आतमध्ये गेल्यावर भव्यता तुमच्या लगेच लक्षात येते. मग आता आपण आता काय करतो, नुसतं शिवाजी महाराज नुसतं जय म्हणतो, प्रेरणा घेण्याचा तो टप्पा आहे तो कुठेतरी बाजूला पडत चालला, पण किल्ले माध्यमातून तो उचलला गेला पाहिजे. माहिती का पुढे जात काय शंका वगैरे असले तर विचार. आपल्याला किल्ल्याची भौगोलिक पातळी समजून घेऊया. पलीकडचा डोंगर आहे तो राजापूर तालुका, रत्नागिरी जिल्हा, हा सिंधुदुर्ग जिल्हा, देवगड तालुका आहे. तटाची उंची समुद्र सपाटीपासून सांगितली जाते ती छत्तीस मीटर आहे आणि सत्तावीस बुरुज आहेत. वीस बाहेरच्या साईडला आहेत आणि सात आतमध्ये आहेत, सत्तावीस बुरुज आहेत. आणि ही पहिली तटबंदी आहे, ही दुसरी तटबंदी आहे आणि तिसरी, ह्याच्यामध्ये किल्ला आहे. आणि तिहेरी तटबंदीचा किल्ला म्हणतो. तुम्ही जर जंजिरा बघितला असाल किंवा सिंधुदुर्ग जर बघितला असाल तर तिकडे सिंगल तटबंदी आहे, किल्ल्याला तिहेरी तटबंदी आहे. तिहेरी तटबंदी असलेला एकमेव जलदुर्ग आहे. त्याला मेन गेट म्हणतो किंवा महाप्रवेशद्वार म्हणतो. याची बांधणी जर तुम्ही बघितला तर डाव्या बाजूला वळवून बांधलेली, याला गोमुख पद्धतीची बांधणी म्हणतो किंवा गोमुख रचना बोलतो. याला आपल्या भाषेत लपवलेला दरवाजा म्हटलं जातं. म्हणजे जोपर्यंत आपण दरवाजा समोर जात नाही पण दरवाजा दिसत नाही.
गडाच्या आत येऊन दादानी आम्हाला नगारखाना आणि गडावर सापडलेल्या तोफा यांच्या संदर्भात माहिती दिली. त्यांनी हे पण सांगितलं, शिवाजीराजे यांनी हा गड सोळाशे त्रेपन्न साली जिंकला आणि तेव्हा विजया संवत्सरा नावाचा एक हिंदू वर्ष सुरू होता, म्हणून राजे यांनी या गडाचं नाव विजयदुर्ग असं ठेवलं. तसंच ध्वजवंदनाच्या बुरुजावरून आम्ही पुढे पाहिलं धान्य कोठार आणि गडावर असलेली चोरवाट.
चोरवाटेच्या बाजूलाच होता एक भुयारी मार्ग.
आता आपला सायन्स काय म्हणतो, मला बाहेर गार वाटलं पाहिजे, आतमध्ये याला गरम व्हायला पाहिजे. पण इकडे तुम्हाला तसं वाटत नाही, इकडे आतमध्ये मला गार वाटतं, कारण हे शिवकालीन भुयारी मार्ग आहे. म्हणजे पुन्हा मुंबईकडचे भुयारी मार्ग बघा, मला आतमध्ये गरम होतं. या भिंतींना जर चुन्याचा गेला तर मुद्दाम पांढरा ठेवलाय, म्हणजे जास्तीत जास्त प्रकाश परावर्तित होऊन जास्तीत जास्त उजेड इकडे राहील. आपण दिवसा मशाल लावू शकत नाही, कारण दिवसा दारुगोळा घेऊन येता असणार, त्या मशालने दारुगोळा पेट घेतं. शिवाय पूर्वेकडे सूर्य उगवतो म्हणून ती बाजू छोटी आहे आणि पश्चिमेकडे मावळतो म्हणून ही मोठी आहे, म्हणजे दिवसभर लाईट सेम राहतो. महाराजांना बारीक सारीक गोष्टी नजर होता. आपल्या मावळ्यांची इकडून दारुगोळा घेऊन येता असणार, त्यांना उष्णतेने दारुगोळा दाबून तो फुटू शकतो, सफोकेशन होऊ शकतं. एक क्रॉस व्हेंटिलेशन ठेवलंय, इकडून हवा येते, तिकडे तुम्हाला पुढे पास होते.
आता जे आपण पाहतो आहे तो आहे गडावरचा राजवाडा किंवा सदर. सदर म्हणजे ती जागा जिथे किल्लेदार आणि गडाचे ज्येष्ठ अधिकारी राहत असे आणि जिथून गडाचा कारभार केला जात असे. तसंच आर्किओलॉजिकल सर्वे नंतर हे समजण्यात आलं की ही सदर दोन मजली असणार आणि लाकडी खांबे, पडदे आणि कौल याचं बांधकाम असणार, सेम टू सेम रायगडासारखं.
ही घोड्यांची पागा आहे, म्हणजे घोडे बांधण्याची जागा आहे, आपण तबेला म्हणतोय तो. ही दरवाजा जवळ एवढ्यासाठी ठेवली कारण बाहेरचे सरदार आले, त्यांची सभा संपली की आपले घोडे घेऊन बाहेरच्या बाहेर गेलं पाहिजे. त्यांना आतमधला किल्ला कळता कामा नये, दरवाजा जवळ ठेवली. तिकडे आपल्या राण्यांची आंघोळ वगैरे झाली की पाठीमागे हौद आहे, त्या हौदाला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यातून खाली जाणार आहेत, कळशीने पाणी काढून वरती आणणार आहेत आणि मग तुळशीला घालणार आहेत. म्हणजे तुळशी वृंदावन किती उंच आहे त्यानुसार आपल्या स्त्रियांची उंची असणार आहे.
सदर पाहून आम्ही निघालो गडावरच्या शेवटच्या टप्प्याला, जिथे देवीचं मंदिर आणि गडावरचं सर्वात मोठं पाण्याचा तलाव बांधलेला आहे.
देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही चालतच होतो आणि तलावाजवळ जातच होतो, तेव्हा दादानी आम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगितली. ती म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी यांनी गडाच्या पश्चिम बाजूला समुद्राच्या आत त्यांना एक एकशे बावीस मीटर लांब आणि सात मीटर रुंद बांबू आणि समुद्री दगडांपासून बांधलेली भिंत सापडली, जी सतराव्या शतकातली आहे. आणि ते बांधण्याचं कारण इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्या चिठ्ठींमध्ये समजतं, कारण याच भिंतीमुळे परप्रांतींचे जे मोठे जहाज होते ते कधी गडाच्या तटबंदीजवळ येऊ नाही शकले आणि बुडून गेले. अशा दूरदृष्टी असलेल्या आणि पराक्रमी राजाचा गड फिरायला आम्हाला तर मजा आली आणि खूप काय गाईड दादांपासून समजलं आणि शिकायला भेटलं. विजयदुर्ग फिरत दोन तास कसे निघून गेले समजलंच नाही आणि दुपार होत आली. भर उन्हात फिरण्याऐवजी आम्ही विचार केला परत हॉटेलवर जाऊन जेवून आराम करू आणि थोडं ऊन कमी झालं की निघू आपल्या दुसऱ्या आणि आजच्या शेवटच्या स्पॉटला. तर सकाळी आम्ही केलं आपल्या महाराजांचा गड आणि आता आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरात, ते पण कोस्टल रोडचा आनंद घेत, जिथे लाट येऊन प्राचीन दगडांना स्पर्श करतात आणि वाऱ्यातून ऐकू येतो हजारो वर्षांपूर्वींचे मंत्र. तिथे उभं आहे कोकणाचं एक रतन Kunkeshwar Mandir.
Kunkeshwar Mandir देवगडपासून फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि या मंदिरला दक्षिणचं काशी असंही म्हटलं जातं. तसंच इकडचा जो शिवलिंग आहे तो स्वयंभू आहे आणि समुद्राकडे त्याचं मुख आहे, जणू की स्वतः महादेव समुद्रावर आपली कृपा करत आहे. म्हणतात शिवाजी महाराज सुद्धा इथे थांबले होते, फक्त दर्शनासाठी नाही तर या मंदिराचं रक्षण आणि पुनर्विकास करण्यासाठी. मंदिराच्या पलीकडे आहे समुद्र किनारा, जसं शांत तसा पवित्र. ही फक्त जागा नाही तर प्रवासातला एक आत्म्याला भिडणारा एक क्षण आहे. तर हे आहे कुणकेश्वर, एक देवस्थान नाही तर एक अनुभव, लाटांच्या आवाजात साठवलेली एक कहाणी. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.